लोकसभा निवडणुकांची धामधूम साऱ्या देशभरात पाहायला मिळते. तिसरा टप्पा पार पडला असून देशातील उरलेल्या राज्यात लोकसभा निवडणुकीचं वातावरण हळूहळू तयार होऊ लागलंय. आपल्या देशात सुमारे 1 अब्ज रजिस्टर मतदार असून यंदाच्या निवडणुकांमध्ये ते मतदान करण्यासाठी सज्ज आहेत. पण आसाममध्ये मात्र काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळतंय. आसामच्या तब्बल 96,987 लोकांच्या नागरिकतेचा मुद्दा इतर निवडणुकांप्रमाणे यंदाही पुढे आलाय. आसाममधील या लोकांचा एक असा गट आहे ज्यांना मतदान करण्यास सक्त मनाई आहे. त्यांना D-Voters म्हणून ओळखलं जातं. पण हे नेमकं प्रकरण आहे तरी काय? D-Voters नेमकं कोणाला म्हणतात? याचा संपूर्ण इतिहास काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. आसाममध्ये जवळपास अशी 1 लाख लोक आहेत ज्यांना आजही मतदान करायचा अधिकार नाहीये. देशात केवळ आसाम हे एकमेव असं राज्य आहे ज्यांची नावं यादीत असूनही बहुतांश लोकांच्या नावापुढे डी हा ठप्पा लागलाय. डी म्हणजेच डाऊटफुल. याचाच अर्थ ही लोक या देशाचे नागरिक आहेत की नाही याबद्दल शंका आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री हेमंत बिस्व शर्मा यांनी आश्वासन दिलंय की निवडणुकीनंतर 6 महिन्यात ते हे प्रकरण निकालात काढणार आहेत. हा आसाममधील एक सर्वात मोठा मुद्दा असून दर निवडणुकीला हा मुद्दा ऐरणीवर येतो, पण यावर तोडगा निघत नाही. हे नेमकं प्रकरण जाणून घेण्यासाठी आपल्याला आसामच्या इतिहासात डोकवावं लागेल. आसाम आणि बांगलादेश या दोन्ही देशांमध्ये सुमारे 300 किलोमीटरची बॉर्डर आहे. दोन देशांमधील निर्माण होणारा तणाव आणि युद्ध यामुळे बऱ्याचदा शरणार्थी आसाममध्ये आले. 70च्या दशकात देशातील काही राष्ट्रवादी संघटनांकडून बेकायदेशीर रेफ्युजींना परत त्यांच्या मायदेशी धाडण्यात यावं यासाठी आवाज उठवला जाऊ लागला. बरेच मोर्चे आणि आंदोलनं झाली आणि यातूनच आसाम करार झाला. या करारानुसार 1971च्या बांगलादेश युद्धाआधी आलेल्या शरणार्थी लोकांना भारतीय नागरिक मानलं जाईल आणि त्यानंतर आलेल्या लोकांना परदेशी म्हणूनच ओळखलं जाईल असं ठरवण्यात आलं. 1997 मध्ये ज्यांच्या नागरिकत्वाविषयी शंका आहे त्यांना निवडणूक आयोगाने D-Voters म्हणून संबोधायला सुरुवात केली. बऱ्याच लोकांना आपण या देशाचे नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी झगडावं लागलं. काही लोकांना नागरिकत्व म्हणून मान्यता मिळाली तर काहींना परदेशी म्हणजेच फॉरेनर्स समजलं जाऊ लागलं. इतकंच काय तर परदेशी ठरवलेल्या काही लोकांना त्या काळी डिटेन्शन कॅम्पमध्ये ठेवण्यात आलं होतं. बीबीसीने या कॅम्पमध्ये असलेल्या काही लोकांची दुखणी मांडणारी एक डॉक्युमेंटरी देखील सादर केली होती. अजूनही बऱ्याच लोकांच्या केसेस कोर्टात सुरूच आहेत. 2014 मध्ये जेव्हा भाजपा विरोधी पक्षात होतं तेव्हा त्यांनी आसामच्या D-Votersचा हा मुद्दा उचलून धरला होता. खुद्द पंतप्रधानांनी या बाबतीत जाहीर सभेत भाष्य केलं होतं.
पण आज 10 वर्ष उलटून गेली तरी अजूनही यावर तोडगा निघालेला नाही. आसाममध्ये एकूण 14 लोकसभा सीट्स आहेत. त्यापैकी 10 सीट्सवर पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले. दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिलला पार पडलेल्या निवडणुकीतही असे बरेच D-Voters होते ज्यांच्याकडून मतदान झालं. या डी वोटर्समध्ये हिंदू तसंच मुस्लिम लोकही आहेत. डी वोटर्सच्या 100हून अधिक केसेस लढवणारे वकील अमन वदूद म्हणतात की 1997 मध्ये निवडणूक आयोगाने मतदार यादीची स्क्रुटिनी केली. त्यानंतर 3 लाख लोकांच्या नागरिकत्वाबद्दल साशंकता व्यक्त केली गेली. त्यासाठी कोणतीही निश्चित प्रक्रिया नव्हती किंवा कोणतीही कागदपत्र तपासली जात नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ज्यांच्या नागरिकतेवर शंका उपस्थित होतीये त्यांची केस फॉरेन ट्रिब्युनलमध्ये पाठवण्यात आली. अशा बऱ्याच केसेस आहेत ज्यांच्यावर अद्याप कोणताही निकाल आलेला नाही. बऱ्याच कुटुंबातील लोक मतदान करू शकतात तर काही लोक अजूनही D-Voters आहेत. नुकत्याच लागू झालेल्या नागरिकत्व सुधारणा कायद्यानुसार या लोकांच्या समस्या दूर होतील असं सांगितलं जात आहे, पण यावरूनही बरेच तर्क वितर्क लावले जात आहेत. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी येत्या काही महिन्यात या समस्येवर तोडगा निघणार असल्याचं आश्वासन जरी दिलं असलं तरी ते कितपत पूर्ण होईल याबद्दल मात्र शंका उपस्थित केली जाते. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.